मुंबईत 20 वर्षीय तरुणीला भेटायला बोलावून तिच्यावर बलात्कार केल्याप्रकरणी पोलिसांनी टेम्पो चालकाला अटक केली आहे. आरोपी असद शेख हा साकीनाका येथील रहिवासी असून त्याचा घाटकोपर येथे राहणाऱ्या पीडितेशी काही महिन्यांपूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली होती, अशी ही माहिती समोर आली आहे. सोशल मीडियावर ओळख झाल्यानंतर दोघांनी कमानी येथील एका मॉलजवळ भेटायचं ठरवलं. त्यांची भेट झाली असता शेख यांनी तिचा फोन घेतला, तो परत देण्यास तिला नकार दिला. तसंच तिला टेम्पोमध्ये बसण्याचा आग्रह धरला. त्यानंतर त्याने टेम्पो जरीमारी येथील एका निर्जन स्थळी नेला आणि तरुणीवर बलात्कार केला. तरुणीने विरोध केला असता त्याने तिचे डोके लोखंडी सळ्यांवर आपटलं, अशी माहिती एका पोलीस अधिकाऱ्याने दिली आहे. पीडितेला रक्तस्राव होऊ लागल्यानं त्याने तिला भाभा रुग्णालयात नेलं. उपचारानंतर ही तरुणी फोन न घेता पळून जाण्यात यशस्वी झाली. तिने या घटनेची माहिती तिच्या पालकांना दिली नाही. त्यानंतर आरोपी तिच्या परिसरात आला आणि तिने या घटनेबद्दल कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिली आणि तिच्याशी संबंध ठेवण्यास भाग पाडलं. दरम्यान 27 जून रोजी ही महिला घाटकोपर येथे खरेदी करत असताना आरोपीने तिचा फोन परत करण्याचा आमिष दाखवून तिच्याशी संपर्क साधला. त्यानंतर त्याने तिला पुन्हा आपल्या टेम्पोत बसवलं. त्याने तिला विरारजवळ नेलं आणि पुन्हा तिच्यावर बलात्कार केला. त्याच दिवशी उशिरापर्यंत महिला घरी न आल्यानं तिच्या कुटुंबियांनी घाटकोपर पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. 5 जुलै रोजी पीडित मुलीनं हा प्रकार आपल्या आईला सांगितला. त्यानंतर तिच्या पालकांनी घाटकोपर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात फिर्याद दिली. घाटकोपर पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून हे प्रकरण पुढील तपासासाठी साकीनाका पोलिसांकडे वर्ग करण्यात आलं आहे. जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.